लोकसभा. शस्त्रक्रिया झाल्यानंतरही आमदार अमरीशभाई पटेल यांचा भाजपासाठी प्रचार सुरूच. डॉक्टरांची मनाई असताना देखील पटेल लोकसभेच्या प्रचारात सक्रिय. शिरपूर विधानसभा मतदारसंघातील तीन जिल्हा परिषद गटातील भाजपा कार्यकर्ता मेळावा.
आपल्यासोबत अ, शिरपूर विधानसभा मतदारसंघातील आमदार अमरीशभाई पटेल आहेत. नुकताच त्यांच्यावरती एक अ, अ, शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. शस्त्रक्रिया अवघ्या दोन दिवस झाले आणि तिसऱ्या दिवशी ते नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे खासदार उमेदवार हिना गावितांचा प्रचार करण्यासाठी त्यांनी इथं सभा घेतलेली आहे. शिरपूर विधानसभा मतदारसंघातील तीन जिल्हा परिषद गटच्या या ठिकाणी अ, मेळावा झालेला आहे. त्यांना डॉक्टरांनी उभं राहण्याचा सुद्धा मज्जाव केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी प्रचार करताय आणि भाजपच्या उमेदवाराला ते अ, निवडून आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतात. काय त्यांच्यावर काय शस्त्रक्रिया झाली, नेमका काय त्रास झाला त्यांना आपण जाणून घेऊया. काय सांगाल भाई?
मला एल फाईव्हच्या नीचे आपला अ, हे येतो मणका, तिथे मला ते जे नस आहे ते फुटून गेली होती, तर त्याला त्यांनी शस्त्रक्रिया केली परवा. आणि ते जशी शस्त्रक्रिया झाली, मी डॉक्टरांना सांगितलं की मला शिरपूरला जायचं. नाही नाही म्हणे, आठ दिवस कमीत कमी आराम करा. म्हणजे का मला आराम करता येणार नाही, कारण तेरा तारीखला वोटिंग आहे आणि मी जर असं फिरलो, इथे राहिलो तर माझ्याबद्दल गलतफहमी होईल आणि त्यामुळे मी इथे आलो आहे. मला गाडीमध्ये फिरायची बंदी आहे, मला उभं राहायची बंदी आहे, फक्त बसून बोलायची परमिशन डॉक्टरने दिली आहे आणि त्या हिशोबाने मी हिना गावितच्या ताईंचा प्रचार करायला इथे आलेलो आहे. आणि आज बी पंधराशे लोक होते, तीन जिल्हा परिषद एरियामध्ये पंधराशे लोक कार्यकर्त्यांना बोलवलं होतं आणि चांगलं त्यांना समजून सांगितलं की का मोदीजीचे हात मजबूत करायचे. आम्ही कोई व्यक्ती पाहत नाही, आम्ही काही पाहत नाही, आम्ही पार्टी पाहतो आणि भारतीय जनता पार्टीला जर निवडून आले तर मोदीजी प्रधानमंत्री होईल, तितकंच पाहून आम्ही आज प्रचार करून राहिलो आणि आम्हाला वाटतं आहे की शिरपूर विधानसभामध्ये त्यांना लीड मिळेल.
प्रकृती बिकट असताना देखील पक्षावरील प्रेम, निष्ठा याचाच प्रत्यय आपल्याला अमरीशभाई पटेलकडनं दिसून येत आहे. असे अ, राजकीय क्षेत्रात व्यक्तिमत्व खूप कमी दि- बघायला मिळतं. युवकांनी देखील, नवयुवकांनी राजकीय क्षेत्रात काम करताना असाच आदर्श घेणं खूप गरजेचं आहे. Nilesh Patil, Navapur Express News, Navapur.